नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. 9 वर्षाचा पहिल्याच दिवशी संभाजी ब्रिगेडसह शेतकऱ्यांचे चटणी भाकर आंदोलन. सविस्तर वृत्त. राज्य सरकारने जाहीरनाम्यामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे त्वरित विना अटी व शर्ती न लावता सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा. शेतकऱ्यांचे मागील वर्षाचे कृषी मंत्र्यांनी मंजूर केलेले हक्काचे रखडलेले पीक विम्याची रक्कम तात्काळ खात्यावर जमा करावी, यासह अन्य मागण्यासाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड आणि शेतकऱ्यांना ठेचा भाकर खाऊन आंदोलन करून सरकारचे लक्ष वेधले आहे. तर यावेळी शेतकऱ्यांनी दिलेल्या सरकारविरोधी घोषणाबाजीने परिसर दणाणलेले आहे. सदरची माहिती आहे श्री पांडुरंग पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष, संभाजी ब्रिगेड बुलढाणा, संदीप शेळके, नेते, शिवसेना उबाठा यांनी बुलढाणा समाचारच्या कॅमेऱ्यासमोर दिलेली आहेत.
नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी सबंध जग हे उत्सव साजरा करत असताना आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्त्यावर बसून या ठिकाणी चटणी भाकर आंदोलन करतोय. कारण या सरकारने आमच्यावर चटणी भाकरी खाण्याची, रस्त्यावर बसून चटणी भाकरी खाण्याची वेळ आणलेली आहे. कारण निवडणूक काळामध्ये आम्हाला या ठिकाणी आश्वासने दिली गेलेली होती की आम्ही सत्तेत बसल्यानंतर शेतकऱ्याला सातबारा कोरा करू, परंतु आतापर्यंत या सत्ताधाऱ्यांनी विधानसभेचं हिवाळी अधिवेशन उरकलं, परंतु त्यावर चकार शब्द सुद्धा काढला नाही. त्यामुळे आता आम्ही या सरकारचा या चटणी भाकर आंदोलनाच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत.
च्या सुरुवातीला संभाजी ब्रिगेड बुलढाणा जिल्ह्याच्या वतीनं चटणी भाकर आंदोलन जिल्हाधिकाऱ्यासमोर सुरू आहे. शेतकऱ्याचे जे विविध प्रश्न आहे, कर्ज मुक्ती झाली पाहिजे, ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचं रखडलेलं अनुदान मिळालेलं पाहिजे, पीक विमा प्रलंबित आहे तो मिळाला पाहिजे, सोयाबीन आणि कापसाला 8,000 सोयाबीनला आणि 12,000 कापसाला भाव मिळाला पाहिजे, ते द्यायला सरकार नाही. सरकार कुठलंही असो, निवडणुका येतात जातात, सरकार येतं जातं, परंतु हा जो जगाचा पोशिंदा आहे, कष्टकरी बळीराजा हा कायम उपाशी आहे, अशी या ठिकाणी परिस्थिती आहे. आताची जर परिस्थिती पाहिली तर 3,500-4,000 सोयाबीन विकणं म्हणजे शेतीला लावलेला खर्च सुद्धा या ठिकाणी निघत नाही. त्यामुळे अनेक प्रश्न शेतकऱ्यांपुढे आहेत आणि शेतकरी कायम जे सरकारला वाटतं की निवडणुका झाल्यावरही आंदोलनाच्या भूमिकेत का असतो, तर त्याचं कारण हे आहे की शेतकऱ्याचे मूळ प्रश्न कोणतंही सरकार सोडवायला तयार नाही. त्यामुळे संभाजी ब्रिगेडनं आज या आंदोलनाचा हत्यार या ठिकाणी उपसलेला आहे.